भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला चिजलिंग. चला तर मग इथं 2 क्यूब घेतलेले आहेत, 18वाले मिळतात ना तसे छोटे घेतलेले आहेत. एक वाटी हा मैदा घेतलेला आहे आणि तो पण निवडून चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये किडे वगैरे असतात. आणि नॉर्मली 2 चमचे पोह्याचा चमचा असतो ना तितकं बटर घेतलेले 2 चमचे. चिमटभर आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. मीठ पण जास्त नाही घालायचं कारण चीजमध्ये सुद्धा मीठ असतं आणि खारट लागतं ते, म्हणून थोडंसं कमी वापरायचं आहे. आणि 2 क्यूब मी वापरलेले आहेत चीजच्या. हवं तर 2च्या ऐवजी ना एका वाटीला तुम्ही 1.5सुद्धा वापरू शकता, पण मी 2 वापरणार आहे. खूप मस्त लागते, चव त्याची छान येते. आणि बाहेर तुम्ही गेलात ना इतका महागडा हा चिजलिंग मिळतोय ना, खूप महागडं मिळतं. तर घरच्या घरी पटकन होणारा पदार्थ आहे आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणार आहे. नॉर्मली दूध घेतलेले 1 वाटी, ज्या वाटीने मैदा घेतले ना त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आणि पूर्ण दुधामध्येच हे पीठ मळायचं आहे आपल्याला. आणि पूर्ण असं व्यवस्थित असं चीज लागलं पाहिजे व्यवस्थित त्या पिठाला संपूर्ण. आणि घट्ट गोळा मळून आपलं 10 मिनटं ठेवायचं आहे रेस्ट करण्याकरिता. आणि मग मस्त लाटता येतं आणि मऊ सॉफ्ट होतं ते 10 मिनटात. आता हे पातळ जेवढं होईल ना तितकी पातळ आपण आता पोळी लाटून घ्यायची आहे. आणि डायमंड शेपमध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आणि खूप म्हणजे खूप पटकन होणारा पदार्थ आहे आणि भन्नाटच लागतो. आणि जास्त तेल गरम करायचं नाही एकदम कडकडीत, नाहीतर काय होतं तर ती चिजलिंग आहे ना चीजमुळे ते जळलं जातं पटकन, लाल होतात. म्हणून ते नॉर्मल असं जास्त टेम्परेचर तेल ठेवायचं नाही आहे, थोडंसं साधारण तापवायचं आहे आपल्याला. आणि आता मस्त दोन्ही बाजूनी क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. चिजलिंग आपली तयार झालेले आहेत, काढून घेऊ आपण मस्त गरमागरम. आणि आता ते गरम असले ना थोडेसे ते मऊ असतात आणि नंतर गार झाले ना मस्त कुरकुरीत होतात ते. बरणीमध्ये एका भरून ठेवलात तर महिनाभर त्याला काही होत नाही. आता हे संपूर्ण असे काढून घेऊ आणि गरमागरम आपले चिजलिंग आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला फोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि दिसायला तर किती भन्नाट कलर आलेला आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.